नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या तिथीला म्हणजेच दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या तिथीला भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैल्यगमन केलं होतं. म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा होत असतो. हा दिवस श्री श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आजचा दिवस अत्यंत पवित्र आणि दुर्लक्षित असलेला असा दिवस आहे, गुरू प्रतिपदा. मित्रांनो नमस्कार. हिंदू धर्मामध्ये गुरूंना देवाहून श्रेष्ठ स्थान दिलेलं आहे, कारण देवापर्यंत पोहोचायचा मार्ग हा गुरु दाखवतात. म्हणून गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा ही केवळ ओळ नाही आहे, तर संपूर्ण जीवनतत्व आहे. पण आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये अनेक लोका अनेक जणांना वेळ असं होतं की ना पूजा करायला वेळ असतो ना उपवास करायला वेळ असतो. काही लोकांना मंदिरात जाणं सुद्धा शक्य होत नाही. तर बघा, यासाठी आपण गुरुसेवा करायची आहे, पण आपल्याला गुरुसेवा पण करायला वेळ नाही आहे. तर अशा वेळी आपण काय करावं? तर अनेक जण मनामध्ये अपराधी भावना ठेवतात. अनेक जणांना असं वाटतं की आपण कामामुळे किंवा आपल्या बिझी शेड्यूलमुळं आपण देवाची उपासना आराधना करू शकत नाही, त्यामुळं त्यांना मनामध्ये अपराधी भावना वाटते. तर आज गुरु प्रतिपदा आहे, पण मी काहीच करू शकलो नाही. मग मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत सोपा पण अतिशय शक्तिशाली असा उपाय या ठिकाणी सांगणार आहे. जर आजच्या दिवशी तुम्हाला काहीच करणं शक्य नसेल तर फक्त ही एकच गोष्ट तुम्हाला करायची आहे. या एकाच मंत्राचा जप हा तुम्ही या दिवशी करू शकता निश्चितच. तर या मंत्राचा जप केल्यामुळे आणि शास्त्रानुसार या जपाचं फळ बघा शंभर पटीने नक्कीच मिळतं. तर हा मंत्र कोणता आहे, जास्त वेळ न घालता घालवता आपण मंत्र पाहूया. ओम गुरुवे नमः. हो मित्रांनो, इतका सोपा मंत्र आहे ओम गुरुवे नमः, पण या मंत्रामध्ये अपार शक्ती आहे. हा मंत्र गुरुतत्वाला जागृत करतो. बघा, गुरु म्हणजे केवळ एखादी व्यक्ती नाही आहे. गुरु म्हणजे ज्ञान, गुरु म्हणजे दिशा आणि गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारी एक शक्ती असते.
तर हा मंत्र जप कसा करायचा किंवा कधी करायचा, कुठे करायचा हे आता पाहूयात आपण. आज गुरुप्रतिपदेच्या दिवशी कोणत्याही वेळी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा, म्हणजे सकाळी, दुपारी किंवा रात्री, फक्त पाच मिनटं शांत बसायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, फक्त पाच मिनटं आसन घेऊन शांत बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत आणि आपल्या मनामध्ये गुरुचं स्मरण करायचं आहे. बघा, तुमचे जे कोणी गुरु असतील ते जिवंत असोत किंवा दिवंगत असोत किंवा ते व्यक्ती स्वरूपात असोत किंवा मग ईश्वर स्वरूपात असोत, आपण काय करायचं आहे, फक्त शांत पाच मिनटं बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत आणि आता शांतपणे हा मंत्र जप करायचा आहे. बघा, ओम गुरुवे नमः, ओम गुरुवे नमः हा मंत्र किमान एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. जर एकशे आठ वेळा जप करणं शक्य नसेल तर किमान एकवीस वेळा तरी तुम्हाला हा जप नक्की करायचा आहे. आता बघा, या जप्याच्या दर जप करत असतानाच्या दरम्यान तुम्हाला मोबाईल बाजूला ठेवायचा आहे. मनामध्ये कोणतीही अपेक्षा ठेवायची नाही आहे. फक्त फक्त आणि फक्त कृतज्ञतेची भावना आपल्या मनामध्ये ठेवायची आहे. शास्त्रामध्ये शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की गुरुप्रतिपदेच्या दिवशी गुरुतत्व पृथ्वीवर अत्यंत सक्रिय असतात आणि या दिवशी केलेला एक मंत्र जप सामान्य दिवसांपेक्षा शंभर पट अधिक फलदायी ठरतो. बघा, ज्यांना आयुष्यात मार्ग सापडत नाही किंवा ज्यांना निर्णय घ्यायला, कोणताही निर्णय घ्यायला अवघड जातं किंवा बघा ज्यांच्या जीवनामध्ये वारंवार अडथळे येतात, ज्यांचं मन अस्थिर आहे, त्यांच्यासाठी हा मंत्र जप हा संजीवनीसारखा आहे. तर अशा लोकांनी या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. तर बघा, अनेक साधकांचा अनुभव आहे की या मंत्र जपानंतर आपलं मन शांत होतं. तसंच बघा, आपल्याला एखादा कामामध्ये वारंवार अडथळे येत असतील तर ते अडथळे निघून जातात, योग्य मार्ग दिसू लागतो आपल्याला, तसंच आपल्यावरती गुरुकृपा जाणवू लागते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडू लागतात. पण मित्रांनो, लक्षात ठेवा की गुरुसेवा म्हणजे फक्त चरणी बसणं नाही, गुरुसेवा म्हणजे त्यांच्या शिकवणीप्रमाणे जगणं, याला गुरुसेवा असं म्हणतात. तर बघा, आज जर काहीच करणं तुम्हाला शक्य नसेल तर किमान पाच मिनटं तरी तुम्ही हा जप मनापासून करू शकता. तर मनापासून केलेला हा एक मंत्र जप तुमची संपूर्ण गुरुसेवा पूर्ण करू शकतो. तर आजच हा मंत्र जप करा आणि गुरुकृपेचा अनुभव घ्या. जय गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.
भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.